राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष राजा राजापूरकर यांची सांगलीत जीभ घसरली. भाषणात भावनिक होत ते म्हणाले की मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा डीएनए ब्रिटिशांचा आहे. राजापूरकर यांचा धक्कादायक आणि खळबळजनक आरोप. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष राजा राजापूरकर यांची मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याबाबत व्यक्त होताना जीभ घसरली आहे. सांगलीत राष्ट्रवादी कार्यालयात आयोजित ओबीसी आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष देवराज पाटील उपस्थित होते. त्यावेळी आपल्या भाषणात भावनिक होत राजापूरकर यांनी म्हटलं आहे की ओबीसी आमचा डीएनए आहे असं म्हणणाऱ्या devendrafadnavis यांचा डीएनए ब्रिटिशांचा आहे असं धक्कादायक आणि खळबळजनक वक्तव्य राजापूरकर यांनी सांगलीत केलं आहे.
कधी निघणार आहे आणि समारोप कधी असणार आहे?
ही यात्रा आम्ही सात ऑगस्टपासून त्या ठिकाणी सुरुवात करू. सात ऑगस्टपासून ही यात्रा निघेल आणि साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही यात्रा चालेल. महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये ही जाईल आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये जात असताना त्या ठिकाणी अनेक छोट्या मोठ्या जाती घटकातील जी समाज मंदिर आहेत, पुण्यस्थळं आहेत, पुण्यमंदिर आहेत, या ठिकाणी ही जाईल आणि त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या वतीने मंडलची भूमिका आणि मंडलसाठी जे काही प्रयत्न केले गेले त्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या मुख्यमंत्री असताना ते त्या ठिकाणी सम लोकांसमोर ठेवले जातील.
कोणत्या जिल्ह्यातून सुरुवात करता येईल?
आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याच नागपूर जिल्ह्यातनं करतो, म्हणजे नागपूरला हे कळेल आणि देवेंद्र फडणवीसांनाही देईल की की ओबीसीची ही मंडल यात्रा आणि ओबीसीला मंडलच्या माध्यमातून आरक्षण कोणी दिलं होतं आणि मग त्यामुळे लक्षात येईल की ओबीसीला मंडलच्या आरक्षण माध्यमातून आरक्षण देताना कोणी कोणी विरोध केला होता. पवारसाहेब म्हणालेच होता, मी तिथे सात तारखेला एक संध्याकाळी चार वाजता प्रेस कॉन्फरन्स घेईन आणि एकोणीसशे त्र्याण्णव वेळेला त्र्याण्णवमध्ये ज्या वेळेला ओबीसीच्या आरक्षणाच्या माध्यमातून हा निर्णय घेत होते त्यावेळेला पवारसाहेबांना आणि या देशामध्ये कोणी कोणी विरोध केले होते त्या ठिकाणी ती सगळ्या गोष्टी मीडियाच्या माध्यमातून समोर मांडतील.
आज rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्र मेळावा झाला आहे. सुप्रियाताई सुळे सुद्धा उपस्थित होत्या. कसं बघता याकडे?
ताकद वाढते महाराष्ट्राची, महाराष्ट्राची ताकद वाढते, महाराष्ट्राची अस्मिता पुन्हा एकदा उभी राहते. मला असं वाटतं की हे चित्र येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे जे कोणी इथे आहेत अनाजी पंत, त्यांना इथून हद्दपार होण्याशिवाय राहणार नाही कोण. आणि या अनाजी पंतांचा त्या ठिकाणी एक समूह त्यांचा समाचार घेण्यासाठी सात तारखेला पवारसाहेब नागपूरमध्ये येत आहेत हे त्यांनी आता ओळखावं, कारण की ह्या अनाजी पंतांचा एक फोटो मला सापडलेला आहे जो त्यावेळेला कमंडल यात्रेमध्ये लालकृष्ण अडवाणीजींच्या यात्रेमध्ये जो त्यांनी मंडलला विरोध केला होता त्याच्यामध्ये त्यांचा एक फोटो सापडलेला आहे. तो फोटो देखील आम्ही त्या ठिकाणी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर घेऊन येऊ आणि हे स्पष्ट करू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.